मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सध्या पुण्याच्या म्हाडाची लॉटरी सुरू आहे आणि त्या अंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि या ठिकाणी जवळजवळ सव्वा सहा हजार घरे ही लॉटरी अंतर्गत वेगवेगळ्या योजना अंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याची माहिती आपण पाहतच आहोत. त्याशिवाय नुकतीच कोकण मंडळाची लॉटरी झालेली आहे, नाशिक मंडळाची लॉटरी सुरू आहे, छत्रपती संभाजीनगर मंडळाची लॉटरी झालेली आहे, नाश नागपूर मंडळाची जे काही ई ऑक्शन घरे आहेत ती सुद्धा उपलब्ध आहेत. पण इतक्यातच एक प्रश्न वारंवार विचारला जातो आणि तो म्हणजे मुंबईची लॉटरी कधी येणार आहे. आता मुंबईची लॉटरी संदर्भातला अपडेट ही मागील व्हिडिओत आपण पाहिलेला आहे की मुंबईची दिवाळीची लॉटरी कुठेतरी पोस्टपॉन झालेली आहे, त्याच्यामध्ये कारणं सुद्धा आपण पाहिलेली आहेत. परंतु आता मात्र या मुंबई लॉटरीचा मार्ग मोकळा झालेला आहे. आता नेमका या लॉटरी अंतर्गत जो काही मार्ग मोकळा झाला तो कशा प्रकारे झालेला आहे आणि नेमकं लॉटरी जी काही येणार आहे त्यानंतर अंतर्गत किती घरे उपलब्ध होऊ शकतात किंवा जो जी काही लॉटरी ज्या कारणामुळे ही लॉटरी पुढे ढकलली गेली ती नेमकं कारण काय होतं आणि त्याच्यावरती काय सोल्युशन काढण्यात आलेलं आहे हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो माहिती आहे की जी काही मुंबई मंडळाची लॉटरी पाच हजार घरांची लॉटरी काढू असं काही दिवसापूर्वीच म्हाडाचे उपाध्यक्ष श्री संजीव जय जयस्वाल यांनी सांगितलेलं होतं आणि त्याप्रमाणे सर्वजण या दिवाळीपूर्वी लॉटरी जाहीर होईल किंवा ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ही लॉटरी जाहीर होईल याची वाट बघत होते. कारण टेंटेटिव्ह जी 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 डेट होती, प्रस्तावित जे काही डेट होती मुंबई लॉटरीची ती होती पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. परंतु काही दिवसापूर्वी म्हाडाने सांगितलेलं आहे की जो काही पत्राचाळ गोरेगाव येथील प्रकल्प प्रकल्प आहे तो न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अटकलेला आहे आणि त्याच्यामुळं या ठिकाणी जी काही घरे बांधली जात आहेत त्याचं काम अद्यापही सुरू झालं नसल्यामुळं येथील घरे आम्ही लॉटरीत समाविष्ट करू शकत नाही आणि जर येथील लॉटरीत घरे समाविष्ट करू शकली नाही तर इतर ठिकाणची जी काही संख्या आहे ती खूप कमी आहे आणि त्याच्यामुळे ही लॉटरी काढणं संयुक्तिक ठरणार नाही असं कुठेतरी सांगण्यात आलेलं होतं. आणि आता मित्रांनो जे काही गोरेगाव पश्चिम येथील पत्राचाळ, सिद्धार्थनगर पत्राचाळ या ठिकाणी जे काही घरे बांधली जाणार आहेत त्या घरांना आता न्यायालयाने दिलासा दिलेला आहे. अर्थात जे काही पर्यावरण विषयक जे काही मुद्दे होते किंवा जे काही पर्यावरण विषयक जे काही वाद होते, न्यायालयीन वाद होते, ते आता संपुष्टात आलेले आहेत. आता न्यायालयाने या प्रकल्पाला हिरवा कंदील दिलेला आहे आणि याच्यामुळं गोरेगाव पत्राचाळ या ठिकाणी जी काही सव्वा दोन हजार घरे बांधली जाणार आहेत त्या घरांचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि या घरांचा मार्ग मोकळा झाल्यामुळं कुठेतरी येणाऱ्या मुंबई लॉटरीचा मार्ग सुद्धा मोकळा झालेला आहे. या संदर्भात वृत्त आहे मित्रांनो आजच्या लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की पत्राचाळीतील घरांच्या बांधकामाची प्रतीक्षा संपुष्टात, म्हणजे त्या बांधकामाला कुठेतरी म्हाडाकडून सुरुवात केली जाऊ शकते, कारण याचे आदेश मार्च दोन हजार चोवीस मध्ये देण्यात आलेले होते, परंतु याच न्यायालयीन प्रक्रियेमुळे या घरांचं काम सुरू झालेलं नव्हतं आणि म्हणून ही सगळी प्रक्रिया अडकलेली आपण पाहिलेलं आहे. आता या ठिकाणी मित्रांनो जे काही घरे बांधली जाणार आहेत ते किती बांधली जाणार आहेत हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर या ठिकाणी पुनर्विकासाच्या माध्यमातून म्हाडाला नऊ भूखंड प्राप्त झालेले आहेत, नाईन प्लॉट्स, आणि त्या भूखंडावरती आर वन आणि आर फोर अशा दोन ठिकाणी घरे आहेत. आर तीनची घरे आहेत ती ऑलरेडी बांधलेली आहेत. पत्राचं जे काही तीनशे दोन तीनशे पाच घरे आहेत ज्याची लॉटरी दोन हजार सोळामध्ये झालेली होती आर थ्री, तेथील घरे ऑलरेडी बांधलेली आहेत. पण आता आर वन वरती आता बांधकाम केलं जाणार आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो आर वन या भूखंडावर पाचशे बहात्तर घरे बांधली जाणार आहेत. आर फोर आर चार या भूखंडावर एक हजार पंचवीस घरे बांधली जाणार आहेत. आर सेवन आर सात या भूखंडावर पाचशे अठ्ठ्याहत्तर घरे बांधली जाणार आहेत आणि आर तेरा आर थर्टीन या भूखंडावर दोनशे एकावन्न घरे बांधली जाणार आहेत. अशी एकूण दोन हजार तीनशे त्रेचाळीस घरे या ठिकाणी उभारली जाणार आहेत, जी अत्यल्प अल्प उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गट आणि उच्च उत्पन्न गटासाठी असणार आहेत. यामध्ये one B H K, two B H K आणि थ्री बी एच के स्वरूपाची घरे असतील. ई डब्ल्यू साठी या ठिकाणी घरे असतीलच असं सध्या तरी काहीही सांगण्यात आलेलं नाही. आणि म्हणून आता हा प्रस्ताव तयार झाल्यानंतर त्यांनी पुढे काय सांगितलं बघा, पर्यावरण, वन व हवामान बदल मंत्रालयाची परवानगी घेण्यासाठी मंडळ प्रस्ताव तयार करीत आहे. हा प्रस्ताव आठवडाभरात परवानगीसाठी पाठवला जाईल अशी माहिती म्हाडातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. दोन हजार तीनशे त्रेचाळीस घरांची कामे सुरू झाल्यास त्यांचा समावेश एप्रिल दोन हजार सव्वीस, बघा आता लॉटरी लॉटरी कधी येईल तर एप्रिल दोन हजार सव्वीस मध्येच ही लॉटरी येणार आहे. एप्रिल दोन हजार सव्वीसच्या सोडतीत चालू प्रकल्प योजनेअंतर्गत होण्याची शक्यता आहे. म्हणजे ही जी काही घरे आहेत ती अपकमिंग लॉटरीमध्ये आता कुठेतरी समाविष्ट केली जाणार आहे आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी घरे मिळणार आहेत. जी काही घरांची संख्या ती पाच हजार प्लस म्हणजे पाच हजारपेक्षा जास्त या घरांची संख्या जाणार आहे. आणि त्याच्यामुळं गोरेगाव पत्राचाळ येथील हा असा एक प्रकल्प आहे, कारण याच्यापूर्वी सुद्धा गोरेगावला दोन तीन प्रकल्प उभारले आहेत, त्याला सुद्धा अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळालेला आहे. जे उदाहरण सांगायचं झालं तर जे काही लिंक रोडवरती पी एम ए वायचा प्रकल्प आहे पहाडी गोरेगाव या ठिकाणी, त्या ठिकाणी सुद्धा जवळजवळ दोन हजार घरे मागील लॉटरीत उपलब्ध केली होती, खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. प्रेमनगर या ठिकाणी सुद्धा पी एम चे घरे उपलब्ध करून देण्यात आले होते, तिथे सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्याशिवाय गोरेगाव ठिकाणी टू बी एच केची वन बी एच केची घरे इतर ठिकाणी उन्नतनगर या ठिकाणी उपलब्ध केली होती, त्याला सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आणि म्हणून एकंदरीत गोरेगाव येथील घरांना खूप चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं मागील काही लॉटरीतून दिसून आलेलं आहे. आणि त्यामुळं हा जो काही पत्राचा प्रकल्प आहे तो येणाऱ्या लॉटरी दृष्टीने किंवा अर्जदारांच्या दृष्टीने किंवा म्हाडाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा मानला जात आहे. आता हेच पाहणं अगत्याचं ठरणार आहे की नेमका या घरांचं काम सुरू झाल्यानंतर हे घरं कधीपर्यंत पूर्ण होणार आहेत आणि नेमकं ही जी काही घरे लॉटरीत समाविष्ट केली जाणार आहेत नेमकं त्याच्या संदर्भात काय म्हाडाकडून नियोजन केलं जाऊ शकतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण पत्राचाळ हे जे काही लोकेशन आहे ते अतिशय प्राईम लोकेशन आहे. म्हणजे राम मंदिर राम मंदिर स्टेशन जे काय गोरेगाव जोगेश्वरीच्या जोगेश्वरीच्या मध्ये राम मंदिर स्टेशन आहे तिथून अगदी वॉकेबल हा प्रकल्प आहे. एस व्ही रोड जो काही आहे तिथून हा प्रकल्प वॉकेबल आहे आणि म्हणून चांगल्या वस्तीमध्ये ही घरे उभारली जाणार असल्यामुळं आता याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अपेक्षा करूया की सन दोन हजार सव्वीस मध्ये ही लॉटरी जाहीर हो आणि गरजूंच्या घरांचं स्वप्न पूर्ण हो. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह.
तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.